ती माग उभारलेलं पिकअप आहे ना, ते आहे आपली कामाची गाडी. आणि तिथे काय आपल्या गावातली नाही ती कोणीच, आपल्या गावातले आम्ही दोघं तिघंच आहो. बाकीचं इथं स्टेशन नाही का धाराशिवजवळ, अं, धाराशिवजवळ नाही का स्टेशन, तो रेल्वे स्टेशन, त्या गावातली तिथले आहे ती आदिवासी.
तिथले आदिवासी आहे ते का सगळे?
हे भरकटलेली भावाची पोरगी आहे माझ्या, ही चालली ती.
मग होटा देखोच नाही तार बाहेर चोरी के बरोबर निकालूच आहे.
<laughs> दिसली दिसली. आणि तो पिकअप म्हणजे आपल्या भावाचाच आहे, त्यांनी बसलेत बघा तिथं. ती गँग असती कोथिंबीर काढणारी, बसलेत पोरं पोरी एक एक असे पडलेत. जेवण केलं आताच आम्ही इथं बसून, आणि गाडी आली नाही, गाडीची वाट बघायला. अशी कोथिंबीर हाय मस्तपैकी हिरवीगार आहे, वास यायली मला आज वास मारायली, कारण मी खूप दिवसानं आलोय ना याला कामाला, नाहीतर वास येत नाही. आता रोज आपण आलो की अशा पेंड्या बांधाव्या लागतात. मग याचा पाला फिला खालचा बुडातला काढून टाकायचा, मग तुमच्याकडे येत्यात तिकडं पुण्या मुंबईला तीस पेंडी. आणि आम्हाला एका कॅरेटमध्ये अशा तीस बत्तीस पेंड्या टाकाव्या लागतात. ते शेतकऱ्याकडनं कसं घेते ते काय आम्ही त्याचा हिशोब करत नाही. तो गुत्तेदार असतो, तो माल घेतो, मग कॅरेटवर घेतोय किंवा असंच गुत्त घेऊन टाकतो सगळंच, की बाबा एवढा एक एकरचा प्लॉट आहे, एक चाळीस एक हजार किंवा एक कॅरेट समजा एक दोन तीनशे रुपये असं असतं त्याचा भाव. तो मालावरच्या त्या क्वालिटीवरून त्याचं काही ठरलेलं असतंय, ज्या त्या सीझनमध्ये त्याला भाव भेटते कधी नाही भेटत तसं असतंय ते. पण आम्हाला वीस रुपये पंचवीस रुपयाला एक कॅरेट कंटिन्यू देतात. मग मग आता गाडी काय आली नाही ती कॅरेटची, नाहीतर हे आपण असंच काढून टाकलं ना खराब होऊन जातोय माल, त्यामुळं बसलो आम्ही. असं खूप माणसं असायचे पहिले पहिले त्या गाडीमध्ये बसाय अशी जागा नसायची आम्हाला, तेवढे माणसं असायचो आम्ही तीस तीस आणि पंचवीस तीस सरळ. आता आज आम्ही दहा बाराच माणसं आहेत फक्त, म्हणजे चौदा जण. त्यातला पण एक आमचा भाऊ काय तो नुसता सुतळी कापायला कॅरेट फिरेट टाकायला तेवढंच असतो, म्हणजे तो मेन आहे ना. आणि कोणता गाव आहे हो, येडशी, येडशीला आलो आम्ही. आता मी आम्ही जाणार आहे येरमाळ्याला चार पाच माणसं तिथं. <laughs> काय नाही ते बघत्यात कोण शेतकरी असतील त्यांनी, मी व्हिडिओ शूट करतोय ना तर उभा राहून बघायला, त्यामुळं हे वाटतंय. आता दुपारचं जेवणाचं काय आमचं खरं नसतंय, कधी करतोय नाही करतोय तसं असतंय. आज खूप दिवसानं आलोय ना मी, किती तर दोन एक महिन्यापूर्वी आलतो एक दोन दिवस, मग त्यावरती खूप गॅप. पिकअप आला की काढायचं आहे. ते तुमचे आहेत का तिथे? आ तिथं पोरं पुरे आहेत तिथे आणि गाणे वाजवतात, मग उगं मध्ये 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 चालू आहे त्यांचं. फायनली त्यांचा डान्स कम्प्लिटेड. हा पोरगा इथं उभा राहून डान्स करायला लागलाय.
दोन एक दोन पुरी होत्या, डान्स करत होता झिंगाट गाण्यावरती, पण मी काय शूट नाही केला, कारण ते कसं मुक मुक पण बरं वाटत नाही ते, त्यात गाणं अलाउड नसतोय ना यूट्यूब व्हिडिओमध्ये, म्हणून मी काय शूट केला नाही. ही बघा, ही आली कॅरेटची गाडी. किती एकशे साठ कॅरेट असतील त्यामध्ये, एकोणसाठ असतील, एकशे एकोणसाठ त्याचा माप असतो तो एकशे एकोणसाठाचा. हे असं सुतळ्या फितळ्या घेऊन निघाली गँग. आणि ते काही गाणे चालू होते, डान्स चालू होता. त्यांना काय किती जरी काम असलं तरी त्यांना काय नाही वाटत. ह्यो तर सगळ्यात पुढा होता, ह्यो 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 ठिंगण्या लय डान्स केला त्यांनी, तर मी नाही शूट केला. आता काय व्हायला मॅटर झालाय की दोन शेतात काढायचंय माल, मग इथं काही चार पाच सोडून चार पाच जायचंय येरमाळ्या येडशीला, नाही येरमाळ्याला, येडशीत आहे आता आणि येरमाळ्यात जायचंय असं. त्या गाडीत बसून आम्ही पाच सहा जण जाणार आहे आणि पाच सहा जण इथंच काढणार आहे. त्यो तो पोरगा दिसतोय ना तिथे यायलाय बघा, आणि तिथं आहे कोथिंबीर. आता ते काय नाही, मी जात तिकडं. आता खूप दिवस झाले ना मी घरीच आहे, काम नाही ना काय नाही, त्यामुळे जरासा कंटाळा यायला लागलाय म्हणा कामाचा. पण आता काय करावं, करावंच लागतंय ना. पोरांची शाळा भरल आता,
गाडी बदलून ट्रॅक्टर सकाळी पाड्या.
गाडी जात नाही तिकडं. चला चला कॅरेट घ्यायला चला. मैंने अपने दिल को मेरे दिल को. तुमची वहिनी गेली दुसरीकडं कुठं तर खुरपाया वगैरे काय तर गेली. गेली का नाही मला काय अजून माहित नाही, मी काय फोन नाही केला. आणि मी आलो इकडं. तिचं कसं माहिती आहे का, इकडं असं आम्हाला गावोगावी हिंडावं लागतंय लांब लांब. रात्री जायला उशीर होतोय खूप, मग पोरं उपाशी बसत्यात आणि अंधारात उगच कुठं त्रिशा बारकीशी आहे, कधी तर अवकाळी पाऊस धाडमन येऊन जातोय, फजिती होते. आता कसला ऊन लागायला लागले सध्याला, गरम व्हायला होईल पाऊस पण काय सांगता येणार आहे. खेकडो बळा आद्या सम्या आद्या आद्या असं फक्त दोन बंडल जातात म्हणजे सहा कॅरेट. आणि असा खेकडा बनवला की दहा बारा बसतात. हे बघा पोरग बनवतंय. टाक रे पटापटा आद्या. सगळे आपली पहिलीच फ्रेंड आहे ती जुनीच. तुझंच नाव माहित नाही बघ, तुझ्या भावाचं माहित आहे मला.
विकास.
आकाश आणि विकास. ज्या घरात आकाश असतो त्या घरात विकास असतोच, ज्या घरात अनिल असतो त्या घरात सुनील नक्कीच असतो.
आणि त्या घरात नी असते.
न्या होय, न्या कुठली ती मध्येच, तिचं कुठं मध्येच काढायला. हे असं करायचं टेक्निक ना.
हे असं म्हणजे जास्त जात्यात.
काय गो?
आपल्याला पण जमतंय बरं का, पण आता व्हिडिओसाठी मी थांबलोय. खूप दिवस झाले गॅप पडलाय, कामाचा कंटाळा होत असतंय पहिलं सुरुवातीला, पुन्हा काही नाही.
मासा मामा
टाक अजून त्यात आद्या, इथं एक एक लाव, इथं
ना ना बरे आळे
आपडा रे
जास्त घालेन.
इथून लाव ना, ती लगे पळायचं बघती.
ए सरक थांब.
ए चिंग्या सवी सवी का तू भर मिरची काले
एक आपले भरेन मग येतो का?
तू देतो
भरेन कोण येतं तर मापरा दाडो भरेन हेतरी आपडा मन धर भया जरा आपडा आई बस आई
बर मग येतो काय भरेन भरले येतो. आई थांब ना आधी ती पसारत बाई. आई वाळेम छ आज काही वाळ पण आज वाळ बी छे थांब.
वाळे संसद करताय नी.
ए राहू दे, दे तेवढेच, बस कर बस कर.
पेटेराची रे तू
आई बस कर, लय टाकू नको, पुन्हा वाऱ्यानं तिथं फजिती होईल त्यांची.
ए तो
आपडा
एवढा बनाना काय
तू नुसता असा हात लाव म्हणा ना, वरती येत.
ए आपला रे आधा आपला
हा हा,
घोडे परलो येडे ढेड्या
खेकडा खेकडा खेकडा,
जाय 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 राय म्हणत गोदाक लागला तुला
सर मधले लाईन मधले जाऊ ए.
हा हा जाऊ. हा दोस्त
हे असं चालले बघा घेऊन. कालवा लय असतोय गोंधळ गोंगाट, कल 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 कल.
एक एक दोन तीन चार पाच दोन आहे ना दो ए वन ती बंडल दोर
समजून घेत जावा. आता हाय असं माणसं असतात त्या कामात, कालवा कुलवा येतच असतो.
दी बंडल ए चिंग्या वन दी बंडल
ए भविष्य बना
तू गो खेकडो फका नाको रे, खेकडो पसरा नाको.
एवढा पसरा लागा
हा
कोण आवाज करणार
एक दी बंडल तुम्ही बंडल दी बंडल तयार
न्या, तू पहिली पण आलेली माझ्या व्हिडिओ, आठवते?
हम्म आता ते समजायला जातो.
तू नव्हता बाबा. बंद नसतोय रे आपल्याकडे, चालूच असतोय बा. आता उद्या स्टँड घेऊन येतो संग. अर्धे की उचलून
काय रा पाडो ने
आ बा मम्मी धोया जेऊ घेडा बना
आठ एक आठ नऊ सव मै
आहे थांबा थांबा यार पण आज ती घाले थांब.
दस सव मै
चिंगा एक बंडल धर, एक बंडल धर.
मन चालतंय
कसं आहे दस
चिंगा आहे पटपट बना
लय टाइम लावायला फक्त.
अरे मार हात मिशन.
पड गो
आर आतमध्ये नको बनवू र आकाशा का विकाशा, खाली टाक कॅरेट तू.
आपला
आ भया जो तो घेडा बना कोण
तीन आणि तीन सहा, म्हणजे असं सहा जात्या, तू आठच बसविला, काय उपयोग मग
सोया काय आठ
हा बस तो थांब बघ
एवढा? हा की कधी बसवतो काय माहित गाडीत.
उद्या
खाली टाक पटा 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 तर.
अबो लागू.
अरे हे काय रे
नाही भाई थांब.
आपला ऑन
आ बस कर रे
चला.
पाठ.
नुसतं काल झाला रोची एक.